हॅलो फ्रेंड्स, Avishri मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे माझ्याकडे जे डोशाचं पीठ उरलेलं आहे तर मी त्याचे डोसे आणि इथे मी बटाट्याची भाजी करत आहे. त्याच्यासाठी तर इथे मी तयारी केलेली आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत उकडून, दोन एक कांदा चिरलेला आहे मीडियम आकाराचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं लसूण मिरचीची मी पेस्ट बनवली आहे. मिरच्या दोन घेतल्यात, लसूण चार पाकळ्या घेतलेल्या होत्या आणि आलं लस आलं थोडंसं घेतलेलं होतं. तर आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवून मी एका वाटीत काढलेली आहे. इथे मी जे आपले उकडलेले बटाटे होते ते स्मॅश करून घेतलेले आहेत, आपल्या आणि स्मॅश करून घेतलेले आहेत. आणि बाकी फोडणीसाठी मी मोहरी, जिरं आणि हळद घेतलेली आहे. कोथिंबीर, कढीपत्ता आपला नेहमीचा फोडणीसाठी जो घेतो तो घेतलेला आहे. तर इथे मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकते आहे. फोडणी करण्यासाठी आपण आता मोहरी आणि जिरं टाकूया. एक अर्धा चमचा मी टाकलेला आहे छोटा. भाजी मला थोडीच बनवायची आहे त्याच्यामुळे मी अर्धा चमचाच हे टाकलेलं आहे, मोहरी आणि जिरं, जास्त नाही वापरलेलं आहे. आणि कढीपत्त्याची तीन चार पानं टाकलेली आहेत. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एकदा मोहरी आपली तडतडली की आपण कांदा पण तेलामध्ये घेऊन तो परतूया सर्व. डोशाचं पीठ पण माझ्याकडे थोडंसंच राहिलेलं होतं दोन याचं, तर मी त्याचे तुम्हाला डोसे आणि हे आता बटाट्याची भाजी करून ते एकत्र करून दाखवते आहे. तर इथे मी हळद टाकली चिमूटभर. हळद आपल्याला थोडीच टाकायची आहे, नाहीतर भाजीला कडवटपणा येतो. तर हळदीचं प्रमाण नेहमी वापरताना कमीच वापरायचं आहे. मीठ पण मी अर्धाच चमचा घेतला कारण माझी भाजी थोडीच आहे म्हणून अर्धा चमचाच मी मीठ घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला हे सर्व एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून आपला कांदा खाली करपणार नाही. कांदा व्यवस्थित लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला तो. आलं, मिरची आणि लसूणचं मी पेस्टच बनवली आहे आधी मिक्सरला, तर ती आपण टाकणार आहोत.
तर इथे मी स्मॅश केलेला बटाटा होता तो टाकलेला आहे. दोन बटाटे जे होते ते ते टाकून घेतले. एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून आपली भाजी पण खाली लागणार नाही. आता इथे भाजी मी छानपैकी शॅलो फ्राय करून घेतली आहे आणि आता मी त्याच्यावर कोथिंबीर टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान झालेली भाजी बटाट्याची. हिला आपण जास्त नाही तिला भाजत ठेवायची आहे, कारण ही आपण आता डोस्याबरोबर ती डोशाची डोशामध्ये लावणार आहोत. तर मी एक पाच मिनटं तिला वाफ दिली आणि आता तुम्ही बघू शकता ती व्यवस्थित छानपैकी भाजलेली आहे. तर इथे गॅस मी बंद केला आहे आणि आपली भाजी आहे ती काढून घेतलेली आहे. पॅन मी आता डोस्यासाठी वापरते आहे. तर मी थोडंसं पॅन गरम झाल्यानंतर त्याला थोडं तेल लावून घेणार आहे आणि मग याच्यामध्येच आता मी डोसे ट्राय करते. मी डोशाचा तवा नाही ठेवला आहे, या पॅनमध्येच तो येतो आहे का मी बघते आहे. तर इथे मी मिश्रण थोडं पातळ करून घेतलं आहे. आपण पहिले तर थोडं जाडसरच ठेवलेलं ठेवलं तर ते डोसे व्यवस्थित येतात. तर तुम्ही जरूर ट्राय करू शकता. आता इथे तवा गरम होतो आहे. तवा गरम झाला की आपण ते डोशाचं पीठ टाकूया. पॅन तापलेला आहे तर आता मी तो डोसा एक टाकून घेतला. डोशाच्या पिठामध्ये मी मीठ आधीच मीठ टाकलेलं आहे. हे तांदूळ आणि उडदाच्या पिठाचं आपण जे इडलीला जे पीठ बनवतो त्याचंच बॅटर आहे हे. तर ते जसं सुकत येईल तसं तसं आपण खालून थोडं थोडं हलके त्याला काढायचं आहे. इथे मी त्याला थोडंसं झाकून ठेवणार आहे जेणेकरून त्याला वाफ बसेल. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे डोशाच्या वर आणि त्याला उलटलेलं आता तुम्ही बघू शकता हा व्यवस्थित भाजलेला आहे. दोन्हीकडून आता मी त्याला भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ती भाजी थोडी लावून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मी बटाट्याची भाजी जी बनवलेली होती ती लावून घेतलेली आहे.
अशी तुम्ही असे तुम्ही डोसे टाकून मध्ये भाजी अशी मध्ये टाकून डोसा आणि मसाला डोशासारखं बनवू शकता. तर इथे मी परत तेल लावलं आहे पॅनला आणि अजून एक डोसा बनवते आहे. पीठ थोडं जाडसरच ठेवायला पाहिजे जेणेकरून तो व्यवस्थित ते डोसा येईल. छान याला वाफ बस बसली आहे. असे तुम्ही डोसे बनवून घ्या आणि मग ती भाजी अशी लावून मसाला_डोसा आपण करू शकतो. तुम्ही पण जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला जर रेसिपी माझी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you thank you for watching.